खरं म्हणजे मी इथं पंकज म्हणाले की एकदा आलो, मी तर दोनदा आलो, वरून एकदा परत येऊन गेलो इथून, कारण पाऊस एवढा पडत होता, खाली हेलिपॅड दिसत नव्हतं, त्यामुळे पायलट म्हणाले विजिबिलिटी नाही आहे आणि ढगं आलेली आहेत, पाऊस पडतोय, त्यामुळे आपल्याला पुन्हा जावं लागेल. मी म्हणालो प्रयत्न करून बघा, पण म्हणालो प्रयत्न महागात पडेल, मग परत गेलो. आणि नागपूरला गेल्यानंतर आपले पंकज म्हणाले तुम्ही फक्त येऊन इथून चेहरा दाखवून जावा. संजय राठोड, बोंडेकर सगळे संपर्कात होते. खरं म्हणजे किती काही संकटं आली, किती काही याच्यामध्ये वादळं आली, किंबहुना किती काही येण्यामध्ये अडथळे आले, तरीसुद्धा आपलं प्रेम मला इथं खेचून घेऊन आलं. आणि त्यामुळे, आणि मी तर आपल्याला माहीत आहे की वादळ, वारे, संकट याचं काय पर्वा करत नाही, पण माझ्या माणसांना मला भेटायचं होतं वर्ध्याच्या, आणि या ठिकाणी माझ्या लाडक्या बहिणी आहेत, लाडके भाऊ आहेत, आपलं दर्शन घ्यायचं होतं, आपल्याशी संवाद साधायची संधी होती. आणि पंकज भोयर याचं जे प्रेम आहे, जी काय आपुलकी आहे, जिव्हाळा आहे, ते या ठिकाणी मला घेऊन आलेलं आहे. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला धन्यवाद या ठिकाणी देतो.